वर्षभरातील सर्वात प्रभावशाली एकादशी कोणती? ती म्हणजे जया एकादशी. या एका दिवसाच्या उपवासाने पिशाच योनीतून मुक्ती मिळते असं शास्त्र सांगतं. तीस जानेवारीला जया एकादशी आहे, पण सावध राहा. या दिवशी केलेल्या एका चुकीमुळे तुमच्या व्रताचं फळ नष्ट होऊ शकतं. काय आहे ती चूक जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. एक, पूजेची तयारी आणि विधी. ब्रह्ममुहूर्त. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे परिधान करावेत. संकल्प. भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून व्रत करण्याचा संकल्प करा. पूजा साहित्य. श्री विष्णूंना पिवळी फुले, तुळशीचे पाने महत्वाचे. फळे, अगरबत्ती आणि दिवा अर्पण करावा. मंत्रजप. पूजेदरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. दोन, उपवासाचे नियम. कडक उपवास. शक्य असल्यास निर्जला पाण्याशिवाय उपवास करतात, मात्र प्रकृतीनुसार फलाहार किंवा दूध घेऊ शकता. काय टाळावे? या दिवशी कांदा, लसूण आणि मुख्य म्हणजे भात, तांदूळ खाणे पूर्णपणे वर्ज्य आहे. जागरण. या दिवशीला रात्री जागरण करून विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. महत्त्वाच्या वेळा आणि मुहूर्त. एकादशी तिथी सुरू एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रात्री अकरा वाजून चाळीस पासून. एकादशी तिथी समाप्त तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रात्री नऊ वाजून पंचवीस पर्यंत. व्रत सोडण्याची वेळ पारणा एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी सात वाजून दहा ते नऊ वाजून तीस च्या दरम्यान. जया एकादशीच्या दिवशी उपवास करताना या पाच चुका टाळणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही असे शास्त्र सांगते. एक, तांदूळ खाणे सर्वात मोठी चूक. एका एकादशीच्या दिवशी तांदूळ भात खाणे वर्ज्य आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी तांदळाचा मृदू नावाच्या राक्षसाचा वास असतो असे मानले जाते. त्यामुळे केवळ उपवास करणाऱ्यांनीच नाही तर घरातील इतरांनीही या दिवशी भात खाऊ नये. दोन, तुळशीची पाने तोडणे. भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे, परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. पूजेसाठी पाने हवे असतील तर ती एक दिवस आधी दशमीला तोडून ठेवावी. तीन, तामसिक आहार आणि व्यसन. या दिवशी कांदा, लसूण, मांस आणि मद्यपान यांसारख्या तामसिक गोष्टींपासून पूर्णपणे लांब राहावे. अगदी साधे मीठ खाण्याऐवजी सेंधव मिठाचा वापर करावा. चार, कोणाचीही निंदा आणि राग करणे. एकादशी हे केवळ शरीराचे नाही तर मनाचे व्रत आहे. या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलू नये, खोटे बोलू नये किंवा रागवू नये. भांडण केल्याने व्रताची सात्विकता नष्ट होते. पाच, केस कापणे आणि नखे काढणे. शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी केस कापणे, नखे काढणे आणि दाढी करणे टाळावे. या गोष्टी अशुभ मानल्या जातात. पूजेत लक्षात ठेवावी अशी एक महत्त्वाची गोष्ट, विष्णूची पूजा करताना तुळशीशिवाय ती अपूर्ण होत नाही.
पण लक्षात ठेवा, पाने तोडायची नाहीत, फक्त आधीच तोडलेली किंवा खाली पडलेली पाने अर्पण करायची आहेत. लक्षात ठेवा, कोणत्याही व्रताचे फळ हे कथा ऐकल्याशिवाय किंवा वाचल्याशिवाय पूर्ण होत नाही आणि ही सेवा अपूर्ण मानली जाते. तीन. जया एकादशीचे महत्त्व आणि कथा. स्वर्गलोकात इंद्रदेवाच्या दरबारात उत्सवाचे वातावरण होते. तिथे माल्यवान नावाचा एक गंधर्व गात होता आणि पुष्पवती नावाची अप्सरा नृत्य करत होती. गाता गाता माल्यवान पुष्पवतीच्या सौंदर्यावर मोहित झाला आणि त्याचे गाण्यातील लक्ष विचलित झाले. त्यामुळे त्याचे सूर चुकले आणि तालात चूक झाली. इंद्रदेवाच्या हे लक्षात आले की ते दोघेही मर्यादा सोडून वागत आहेत. यामुळे संतापलेल्या इंद्राने त्याला शाप दिला की तुम्ही स्वर्गलोकात राहण्यास पात्र नाही. तुम्ही मृत्यूलोकात जाऊन पिशाच योनी प्राप्त कराल आणि तिथे दुःख भोगाल. शापामुळे दोघेही हिमालयातील दुर्गम भागात पिशाच रूपात राहू लागले. त्यांना ना भूक सहन व्हायची ना थंडी. त्यांचे जीवन अत्यंत कष्टदायक झाले होते. त्यांना आपल्या चुकीची खूप पश्चाताप होत होता. योगायोगाने माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी जया एकादशी आली. त्या दिवशी थंडीमुळे आणि दुःखामुळे त्या दोघांनी काहीही खाल्ले नाही आणि त्यांना रात्री झोपे झोपही लागली नाही. म्हणजेच अनवधानाने त्यांच्याकडून उपवास आणि जागरण घडले. त्यांच्या या कळत नकळत झालेल्या कठोर व्रतामुळे भगवान विष्णू प्रसन्न झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे पिशाच शरीर सुटले आणि पुन्हा त्यांचे सुंदर गंधर्व रूप प्राप्त झाले. ते पुन्हा स्वर्गात परतले. जेव्हा इंद्राने त्यांना पुन्हा पाहिले तेव्हा त्याने विचारले की तुम्ही या शापातून कसे सुटला? तेव्हा माल्यवानने सांगितले की हे सर्व भगवान विष्णूंच्या जया एकादशीच्या महिमामुळे झाले आहे. जया एकादशीचे व्रत केल्याने माणसाला त्याच्या पापातून मुक्ती होत मिळते आणि मनातील वाईट विचार नष्ट होतात. अध्यात्म आणि शास्त्र पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की ही माहिती इतरांनाही मिळावी तर कमीत कमी पाच लोकांशी हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी कल्याण होऊ शकतं. लाईक करायला विसरू नका. अशाच चांगल्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.